आज आपण एकदम परफेक्ट अशी ही प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग करणार आहोत आणि यामध्ये आपल्याला मापं कसे घ्यायचे परफेक्टली ते पण सांगणार आहे. आणि तुम्ही जर नवीन असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवायचं जर असेल किंवा तुम्हाला ब्लाऊज शिवता येते पण कटिंग येत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ पहा. एकदम परफेक्टली तुम्हाला समजून सांगणार आहे कटिंग कशी करायची आणि तुम्ही तुमचं ब्लाऊज कसं शिवायचं ते परफेक्टली ह्या व्हिडिओ तुम्हाला पाहावं लागेल कटिंगसाठी. आणि तुम्हाला जर तुमचं ब्लाऊज स्वतःला कट करायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, जेणेकरून आजकाल शिलाई पण भरपूर आहे, टेलरकडनं ब्लाऊज मिळत नाही वेळेवर, त्यासाठी तुम्हाला ट्राय करायचं आहे तुमचं ब्लाऊज शिवण्यासाठी. आणि तुम्हाला कमेंट्स करून सांगायचं आहे तुमचे मापं यामध्ये आपण कसे घेतो तसे मापं घेऊन तुम्हाला परफेक्टली सांगायचं आहे उंची, छाती आणि मागचा गळा, समोरचा गळा. तर या प्रकारे तुम्हाला कटिंग करायचं आहे. आता ह्या 2 फोल्ड कपडा आहे, आपण याचा 4 फोल्ड करणार आहोत आणि समोरची उंची मी मागच्या उंचीपेक्षा अर्धा इंच जास्त ठेवलेली आहे. आता पाहू शकता उंची आहे 13.5 इंच, आपण ठेवणार आहोत 14.5 इंच. बरोबर परफेक्टली ठेवून घ्यायची आहे उंची या प्रकारे. आणि समोर मात्र अर्धा इंच तुम्हाला उंची जास्त ठेवायची आहे समोरच्या बाजूसाठी, कारण प्रिन्सेस कटला मागच्यापेक्षा समोरची उंची जास्त लागते, तर त्यासाठी तुम्हाला ठेवून द्यायची आहे. आता आपण पाहूया मापं कसे घ्यायचे. आता सर्वप्रथम छातीचं माप आलेलं आहे 9.5 इंच, 9 इंच आलेलं आहे. मागचंसुद्धा आपण मोजूया, कारण चारही बाजू आपण मोजलेले आहेत. तर मागचं आलेलं आहे 18 इंच, तर 18च्या निम्मं करायचं आहे 9 इंच, 1 इंच आपल्याला ही मार्जिन ठेवायची आहे, शिलाई मार्जिन. तर पाहू शकता आता समोरचा गळा मोजून घेऊया. तर समोरचा गळा 6 आहे, असा गोल आकार करून घ्यायचं आणि मोंढासुद्धा असा गोल करून फिरून घ्यायचा आहे, तरच तुमचं ब्लाऊज व्यवस्थित माप येतं. आता हे मोंढा आपला 5.5 आहे, तर 5.5ला 5.5 ठेवून द्यायचा आहे. आणि गळा मात्र तुम्हाला 9 9.5 असेल तर 5 ठेवायचा आहे. आता याचा गळा छोटासा आहे त्याच्यामुळे मी 5.5 ठेवलेला आहे. तर पाहू शकता समोरचा गळा 6 करून घेतलेला आहे आणि ही परफेक्ट मार्जिन आहे, 1 इंच मार्जिन ठेवलेली आहे. आणि जो उरलेला कपडा आहे तो आपण ब्लाऊज समोरच्या भागामध्ये वापरणार आहोत. आणि समोरचा खड्डा अर्धा इंच, मागचा खड्डा 0.75 इंच असं ठेवून द्यायचं आहे परफेक्टली. आणि हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला.
या प्रकारे तुम्हाला कटिंग करायचे आहे परफेक्टली. आणि सुरुवातीला तुम्ही तुमचं स्वतःचं साधं ब्लाऊज शिवू शकता, कारण भारीचं ब्लाऊज एकदम कट करू नका. नंतर एकदा पहिलं ब्लाऊज तुमचं कटिंगमध्ये चांगलं आलं की दुसरं ब्लाऊज कट करा. बऱ्याच जणाला शिवता येतं पण कटिंग येत नाही. आता मागचा भाग आपण एक्स्ट्राचा जो आहे तो माया ती कट करून टाकलेली आहे, कारण आपल्याला समोरच्याच भागासाठी ही माया लागणार होती, तर ती आपण ठेवलेली आहे. पाहू शकता या प्रकारे आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता तो जो एक्स्ट्राचा होता अर्धा इंचापेक्षा जास्त तो आपण कट करून टाकलेला आहे. आता काच बटन पट्टीपासून आपण 4 इंच ठेवलेला आहे. आता टक्स आपण पॉईंट मात्र 11.5वर ठेवलेला आहे, कारण हे 36 साईजचं ब्लाऊज आहे. आता इथून आपल्याला मोंढ्यापासून इकडं अलीकडं 1 इंच ठेवायचं आहे आणि आपण हे बरोबर मार्किंग करून घ्यायचे आहे या प्रकारे. आता हा झाला व्यवस्थित प्रिन्सेस कट तयार. यामध्ये तुम्हाला मार्जिंग ते म्हणजे आता हे कट करायचं आहे 1 इंच आणि ते आखून घ्यायचं आहे, कारण ते आपल्याला कटिंगमध्ये कट करायचं आहे. आता खालची 2 इंच आपण ती एक्स्ट्राची मार्जिंग आहे ते त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. तर पाहू शकता हे आहे आपलं कट करण्यासाठी आणि हे 1 इंच हे 2 इंच आपण हे पण कट करून टाकणार आहोत. आणि या प्रकारे तुम्हाला परफेक्टली असं हे कटिंग करायचं आहे, कारण आपण जिथं आखून घेतले ते मात्र आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. आणि जी आपण या मार्जिंगच्या बाजूला जी सोडलेली आहे एक्स्ट्राची मार्जिंग ती आपल्याला त्यामध्ये ॲड होती, तर ब्लाऊज मागचं पुढचं बरोबर करेक्ट होतं. त्यासाठी तुम्हाला अशी या प्रकारे कटिंग करायची आहे परफेक्टली. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमची कटिंग ब्लाऊजची कटिंग परफेक्ट येणार आहे. आणि तुम्हाला तुमच्या ब्लाऊजची कटिंग जर म्हणजे माझ्याकडनं कट करून घ्यायची असेल तर तुम्हाला नक्की मापं सांगायचे आहेत आणि तुमच्या प्रत्येक मापाचं कटिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा की कटिंग मला ब्लाऊज शिवता येते पण कटिंग येत नाही, तुम्ही मग तुमचे मापं द्या, त्याच्यावर मी कटिंग नक्कीच करून दाखवेल. आता हे आपण बाहीचं माप करून घेणार आहोत परफेक्टली. बाहीला मात्र जॉईंट येणार आहे. बाही लांबी 4.5 आहे, 5.5 ठेवायची आहे. आणि बाही रुंदी तुम्हाला छातीचा चौथा, कोणतंही ब्लाऊज असो छातीचा चौथा भाग ठेवायचा आहे. बाही रुंदी कोणतंही ब्लाऊज असो छातीचा चौथा भाग ठेवून द्यायचा, म्हणजे तुमचं ब्लाऊज करेक्ट येऊन जातं.
तर ही होती आपल्या परफेक्ट ब्लाऊजची कटिंग. 3.5चा व्यवस्थित असा उतार दिलेला आहे. तर आपण ब्लाऊजवर माप टाकून घेणार आहोत. व्यवस्थित असं हे पसरून घ्यायचं आहे परफेक्टली. एकावर एक खालचं डिझाईन आहे ते पण तुम्हाला व्यवस्थित करून घ्यायचं आहे एकावर एक. या प्रकारे आपल्याला याला टाचपिन लावून टाकायचे, म्हणजे ते सरकणार नाही आणि ब्लाऊज गळा मागं पुढं होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला असं करून घ्यावेच लागेल, कारण हा एकदम कपडा सुळसुळा आहे, ऑर्गेन्झा कपडा आहे, त्याच्यामुळं ऑर्गेन्झा कपडा खूप सुळसुळा असतो. त्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा पण कटिंग करायचं आहे परफेक्टली. तर आपण हे पाठीचा भाग अगोदर कट करून घेऊया आणि एक्स्ट्रा एक्स्ट्रा मात्र तुम्हाला कटिंग करायची आहे. आता आपण समोरचं फ्रंट ठेवूया, कारण आपण म्हणजे अस्तरवर परफेक्टली कटिंग केलेली आहे आणि आपल्याला ब्लाऊज पीस मात्र कपडा जो आहे तो आपल्याला एक्स्ट्रा एक्स्ट्रा ठेवायचा आहे. तर नक्की ह्या प्रकारे तुम्हाला कटिंग करायची आहे. तर पाहू शकता किती सोपी अशी ही कटिंग आहे, नक्की तुम्ही ट्राय करू शकता. आता बाही पण कट करून घेऊया. बाहीला जॉईंट येणार आहे, तर या प्रकारे तुम्हाला बाही म्हणजे जे डिझाईन आहे ती एकावर एक ठेवायची आहे, बाकीचा जॉईंट द्यायचा आहे, कारण मागं पुढं होता कामा नाही. परफेक्टली कटिंग करून घ्यायची आहे बाही, नाहीतर तुमच्या बाहीला म्हणजे बाही डिझाईन साईडला सरकते किंवा होते. त्यासाठी तुम्हाला सेंटर काढून घ्यायचं आहे डिझाईनचं.
तर अशी ही बाही आपली कटिंग झालेली आहे परफेक्टली. तर परत एकदा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्स करून सांगायचं आहे. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्या ब्लाऊजची तुम्हाला कटिंग पाहायची असेल तर तुम्हाला तुमचे मापं सांगायचे आहेत आणि कटिंग करून घ्यायचे आहेत. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला याचा उपयोग होणार आहे.